नमस्कार, आज मी बनवणार आहे तुरीच्या दाण्याची आमटी. तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे. थोडं तेल टाकून तुरीचे दाणे मस्त भाजून घ्यायचे आहेत. तुरीचे दाणे छान भाजून झालेली आहेत. पाच सहा हिरव्या मिरच्या थोडं तेल टाकून भाजून घ्यायची आहेत. हिरव्या मिरच्या पण मस्त भाजलेल्या आहेत. आता हे सगळं मी खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला पण वाटून घेऊ शकता. तुरीचे दाणे थोडे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी टाकून तुरीचे दाणे मी वाटून घेते. अशा प्रकारे तुरीचे दाणे वाटून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा. सगळे तुरीचे दाणे वाटून झालेली आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या, लसण, जिरं, मीठ, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सगळं आता बारीक करून घेऊया. ठेचा किती मस्त दिसतोय बघा. तयार आहे मिरचीचा ठेचा. थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. दोन मिनिट परतल्यावर त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. वाटून घेतलेले दाणे टाकायचे आहेत. त्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं होतं मी, गरजेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. एक उकळी आल्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तयार आहे तुरीच्या दाण्याची आमटी. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. Thank you, धन्यवाद.